नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आजचा विषय हा सगळ्यांनी मला कमेंटमध्ये खूप प्रश्न विचारले होते की पोट कमी करण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर आजचा विषय हाच आहे की belly fat loss tips म्हणजे काय, तर पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपण आहारामध्ये काय बदल करू शकतो. खूप जणांचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की व्यायाम करतो किंवा डाएट करतोय पण वजन कमी होतंय पण पोट काही केलं कमी होत नाही. आता मग ते पोस्ट डिलिव्हरी असेल म्हणजेच पोस्ट प्रेग्नन्सी असेल किंवा मेनापॉजमध्ये असेल, एस्पेशली स्त्रियांमध्ये मेनापॉजच्या दरम्यान म्हणजेच पाळी जाण्याचा काळ किंवा डिलिव्हरीनंतर हे जे राहिलेलं असतं बेसिकली पोटाचा घेर हा वाढत जातो. पुरुषांमध्ये तेच बैठं काम असेल किंवा साधारणपणे चाळीशी नंतर आपण म्हणू शकतो की पोटाचा घेर वाढायला सुरुवात होते. याचं कारण म्हणजे सेडेंटरी लाईफ. आता एक रिसर्च नुसार एक गोष्ट समोर आलेली आहे आणि ते म्हणजे जेवढा पोटाचा घेर जास्त तेवढं हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त असतं आणि ते लोक हाय रिस्कवर असतात. आता आपण म्हणतो की ते दिसायला चांगलं दिसतं असं नाही, पण तरीसुद्धा त्याचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम हे तेवढेच घातक असतात आणि म्हणूनच पोट कमी करण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करणं हे नक्कीच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल की डाएट करतोय, एक्सरसाइज करतोय, सगळं करतोय, पण तरीसुद्धा वेट वजन कमी होत आहे, मात्र पोटाचा घेर कमी होत नाही, पोटाची चरबी कमी होत नाही. तर चरबी कमी करण्यासाठी अर्थात थोडंसं अवघड नक्की आहे, थोडा आपल्याला पेशन्स नक्की ठेवावा लागतो, थोडा वेळ नक्की लागतो, पण इम्पॉसिबल नक्कीच नाही. आपलं डेडिकेशन आणि आपण थोडेसे बदल जर आहारात केले तर नक्कीच आपण पोटाचा घेर कमी करू शकतो. आता त्याच्यासाठी तुम्हाला पाच सोप्या टिप्स सांगते. सगळ्यात पहिली टीप की जेवणामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कमी करा आणि फायबर्सचं प्रमाण हे वाढवायचं आहे. आता आपल्याला एकच माहिती असतं, वजन कमी करायचं आहे म्हणजे प्रोटीन भरपूर खा. आता फॅट कमी करायचं असेल तर फायबर्स भरपूर खाणं गरजेचं आहे. फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ. एक सगळ्यात जास्त तुम्हाला माहिती आहे का की पोटाची चरबी मुळात वाढतेच का, तर आपण जे पदार्थ खातो किंवा आपण जे रोज जेवतो ते भलेही तुम्ही साधं जेवा, तुमचं जेवण हे रोजचं रेग्युलरच असेल. बरेच जण मला प्रश्न विचारतात की मॅडम माझं खाणं फार नाही आहे, मी घरचंच खाते, पण तरी पण का बरं पोट वाढत असेल? याचं कारणच ते आहे की तुम्ही जेवल्या जेवल्या लगेच बसता किंवा तुमचा बैठा जॉब आहे, तुमची हालचाल फारशी नाही आहे, या सगळ्याचं किंवा तुमचं हाय फॅटी फूड असेल. म्हणजेच काय तर तुमचं जेवण, तुम्ही आपण जे काही जेवतो रोजचं जेवण ते जर व्यवस्थित पचलं नाही तर त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर होण्याच्या ऐवजी त्याचं फॅटमध्ये म्हणजे चरबीमध्ये रूपांतर व्हायला लागतं. आणि ही चरबी विजरल फॅट म्हणून, विजरल फॅट म्हणजे काय की ऑर्गन्सच्या आजूबाजूला जी जागा असते तिथे हे फॅट्स किंवा चरबी जमा व्हायला सुरुवात होते आणि त्याचं मुख्य जागा जी असते ती म्हणजे पोटाच्या आजूबाजूला, आणि म्हणूनच पोटाचा घेर हा जास्तीत जास्त वाढत जातो. त्यामुळे पहिलं त्याचं टीप म्हणाल तर पहिली काय, तर जेवणामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कमीत कमी ठेवा. म्हणजे काय, आपण काय करतो युजली पोळी किंवा भाकरी किंवा भात याचं प्रमाण खूप जास्त असतं, कारण एका पोळीमध्ये पोट भरत नाही, एक छोटी भाकरी खाल्ली तर पोट भरत नाही. मग करायचं काय, तर फायबर्स भरपूर घ्यायचे, पोळी भात किंवा भाकरीचं प्रमाण वाढवायचं नाही. तर वाढवायचं काय आहे, फायबर्स वाढवायचे. म्हणजे एक मोठी वाटी डाळ किंवा एक मोठी वाटी डाळ पालक असेल, भाज्या, पालेभाज्या, सॅलेड हे भरपूर प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. जे आपण युजली काय करतो की जे आपण कमी घेतो आणि बाकीचं सगळं जास्त घेतो. आणि म्हणूनच तोंडी लावणं हा जो एक टिपिकल मराठी शब्द आहे ना, की तोंडी लावणं म्हणजे काय, भाजी फक्त अगदी नावापुरती त्याला टच करायची आणि मग पोळ्या भरपूर खातो, भाकरी भरपूर खातो किंवा भात भरपूर खातो. असं न करता उलट करून बघा की कार्बोहायड्रेट, पोळी, भात किंवा भाकरीचं प्रमाण हे कमी ठेवायचं आणि भाजी, आमटी, पालेभाजी, सॅलेड याचं प्रमाण हे जास्तीत जास्त ठेवायचं. तर यामुळे नक्कीच पोट कमी व्हायला मदत होते, कारण जेवढे फायबर्स तुम्ही जास्त घेता तुमचं पचन चांगलं व्हायला लागतं. आणि बेसिकली काय की पचन चांगलं झालं की पोटाचा घेर कमी व्हायला आपोआपच मदत होते. तर खूप लोकांच्या आपल्याला कमेंट्स येतातच आहेत. ओके, तर टोटली शुगर, राईस आणि चपाती बंद केली आहे, तर किती वेळ लागेल वजन कमी व्हायला, प्लीज रिप्लाय. तर शिल्पा ताई, तुमचं म्हणणं काय आहे की सगळंच बंद केलंय, राईस चपाती बंद, सगळंच बंद, कार्बोहायड्रेट पूर्ण बंद करायचे नाही आहेत. आणि किती वेळ लागेल वजन कमी व्हायला हा प्रश्नच नाही आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की वजन कमी करायला एक पाच दिवसात तुमचं पाच किलो कमी होईल, एका महिन्यात तुमचं दहा किलो कमी होईल, असा वेळ नसतो. This is not maths, this is science. कारण तुमच्या मेटाबॉलिझम, तुमच्या शरीराचं ठेवण या सगळ्याला ते अनुसरून असलं पाहिजे. आणि मी नेहमी सांगते व्हिडिओमध्ये की माझं स्वतःचं हट्ट अट्टहास असतो की डाएट हे बॅलेन्स्डच असलं पाहिजे. तुम्ही पूर्ण का सगळं बंद करताय, आणि हां साखर बंद केली ही खूप चांगली गोष्ट आहे, पण चपाती बंद, पोळी बंद, राईस बंद, हे सगळे कार्बोहायड्रेट बंद केले तर मग आपल्या शरीराला बाकी काहीच राहत नाही. तर त्यामुळे माझा पहिलाच मुद्दा हा आहे की कार्बोहायड्रेट्स कमी करा, पूर्णपणे बंद करायचे नाही. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, दही किंवा ताकाचा रोजच्या जेवणामध्ये नक्की समावेश असावा. एक वाटी दही किंवा एक मोठा ग्लास भरून ताक. आता हे का, तर बरेच लोक प्रश्न विचारतात दही ताक खाल्लं की त्रास होतो. मग दोनच गोष्टी यामध्ये पाळायच्या, की एक तर आंबट नसलं पाहिजे आणि दुसरं थंड नसलं पाहिजे. रोजच्या रोज ताजं जर तुम्ही दही किंवा ताक लावून घेणार असाल तर नक्की त्याच्या तुम्हाला खूप चांगला उपयोग होईल. साक्षी, चरबी कमी करण्यासाठीच आपण टिप्स सांगत आहोत, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, आपलं लाईव्ह नक्की बघा, त्याच्यासाठीच मी हे सगळं सांगत आहे. तर दही हे एक चांगलं प्रोबायोटिक मानलं जातं. प्रोबायोटिक म्हणजे काय, तुमच्या आपल्या बॉडीमध्ये, आपल्या पोटामध्ये गुड बॅक्टेरियाज जे काही आहेत, म्हणजे चांगले बॅक्टेरिया आहेत जे आपण खाल्लेलं अन्न पचवायला मदत करतात. तर हे गुड बॅक्टेरियाज तयार करण्याचं काम हे प्रोबायोटिकचं असतं. आणि म्हणूनच दही खाल्ल्यामुळे पोट साफ राहतं, फायबर्स, प्रोटीन, कॅल्शियम सगळं जातं. आणि म्हणूनच रोजच्या जेवणामध्ये दही किंवा ताकाचा समावेश नक्की करा. आता हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, पाणी भरपूर प्या. जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढं पोट लवकर कमी व्हायला मदत होते. याचं कारण काय, चरबी जर तुम्हाला जाळायची असेल ना तर खाल्लेल्या अन्नाचं नीट पचन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि एक फॅक्टर महत्त्वाचा काय आहे की तुम्ही काय खाता, किती खाता, या सगळ्यापेक्षा तुमचं ते खाल्लेलं जेवण पचतं कसं किंवा किती पचतं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ते पचण्यासाठी तुम्हाला पाणी योग्य प्रमाणात पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुम्ही सीझन कोणता आहे, काय आहे, नक्कीच उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त लागतं, पण ऑन अँड ॲव्हरेज रोज सीझन कोणताही असो, काहीही असो, तुम्ही दोन ते अडीच लिटर पाणी पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जेवढं पाणी पिता तेवढं तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचन चांगलं होतं आणि ते पाणी तुमचं अन्नाचं चरबीमध्ये रूपांतर करण्यापासून तुम्हाला वाचवतं. आणि म्हणूनच अनावश्यक चरबी जमा होत नाही आणि जी चरबी जमा झालेली आहे त्याचं बर्निंग व्हायला चालू होतं, ती जळायला सुरुवात होते. म्हणून दिवसभरात दोन ते अडीच लिटर पाणी नक्की प्या. एक तासाला एक मोठा ग्लास भरून पाणी प्यायचं. अलार्म लावून ठेवा तुम्हाला जर लक्षात राहत नसेल तर. कधी कधी काय होतं की आपल्याला भूक लागली असं वाटतं, पण खरं तर आपल्याला तहान लागलेली असते. त्यामुळे हे नक्की करून बघा. आणि ओके, बऱ्याच लोकांचे अजून वेगळेच कमेंट्स येतात काहीतरी की नेक्स्ट डाएट प्रोग्राम कधी घेणार आहे. येस, लवकरच घेणार आहे. आता नवरात्रीच्या नवरात्र तर चालू होतच आहे, पण त्याचासुद्धा डाएट प्लॅन सांगणार आहे आणि नवीन प्रोग्रॅमसुद्धा अनाऊन्स करणार आहे. तर तुम्हाला जर नवीन प्रोग्रॅममध्ये, आपल्या डाएट प्रोग्रॅममध्ये भाग घ्यायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. त्यावर सगळे व्हिडिओ येतात, नोटिफिकेशन येतं. ओके, टेन थाउजंड स्टेप्स करू का? येस, डेफिनेटली करू शकता. तुम्हाला एक्सरसाइज करणं हे तर महत्त्वाचं आहेच, मग त्यामध्ये चरबी कमी करायची असो किंवा वेट कमी करायचं असो, एक्सरसाइजला महत्त्व आहेच. वजन कमी करायचं आहे, बॅ belly fat कमी करायचं आहे, तुम्हाला डाएटशिवाय पर्याय नाही, पण सत्तर टक्के डाएट आणि तीस टक्के व्यायाम हा आहेच आहे. तर मग त्या व्यायामामध्ये तुम्ही काहीही करू शकता आणि walking is the best exercise, त्यामुळे ते तर नक्कीच करू शकता. ओके, सो ओके, तर हा झाला तिसरा मुद्दा की पाणी भरपूर प्यायचं आहे. आता चौथा मुद्दा, जेवणानंतर अर्ध्या तासाने, मग ते दुपारच्या असो किंवा रात्रीच्या असो, जसं तुम्हाला जमेल. वर्किंग लोकं असतील तर तुम्ही रात्रीच्या जेवणात घेऊ शकता.
ज्या लोकांना जमतं किंवा ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी दुपारी आणि रात्री जेवणानंतर अर्ध्या तासाने घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. काय तर belly fat cutter drink. आता belly fat कटर ड्रिंक म्हणजे काय असतं, ते प्रत्येक सीझनमध्ये कसं बनवायचं यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत, तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि belly fat कटर ड्रिंक असं वरती तुम्ही हेडिंग सर्च करू शकता, तुम्हाला सगळे व्हिडिओज दिसतील. आणि अर्थात जेवणानंतर अर्ध्या तासाने का घ्यायचं आहे, कारण आता मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते की belly fat कटर ड्रिंक कसं बनवायचं आहे, पण तरीसुद्धा प्रत्येक सीझनमधलं वेगवेगळं असतं, ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. belly fat कटर ड्रिंकमध्ये तुम्हाला तीन गोष्टी लागणार आहेत, तीन जिन्नस लागणार आहेत जे आपल्या स्वयंपाकघरात कायम अवेलेबल असतात. बडीशोप, जिरे आणि ओवा या ती हे तिन्हीही तुम्हाला समप्रमाणात घ्यायचं आहे. पॅनमध्ये भाजून त्याचे पावडर करून घ्यायची आहे आणि ते एक मोठा ग्लास पाण्यामध्ये एक चमचा घालून उकळायचं, त्याचा रंग बदलला की ते गाळून प्यायचं. हे झालं belly fat कटर ड्रिंक. यामुळे काय होतं तर चरबी बनवायला मदत होते, तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, तुमचं डायजेशन चांगलं होतं आणि या तिन्हीचा एकत्रित परि परिणाम म्हणजे काय तर तुमच्या शरीराला भरपूर फायबर्स मिळतात आणि चरबी कमी व्हायला सुरुवात होते. तर हा झाला चौथा मुद्दा. अशाच belly fat cutter weight loss ड्रिंकसाठी channel पटकन सबस्क्राईब करा. हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा, तुम्हाला जर खरंच पोट कमी करायचं असेल, कमी वेळेमध्ये लवकरात लवकर belly fat loss करायचा आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, बॅक टू बॅक सगळे सण आहेत आपले आणि तुम्हाला नवीन शॉपिंग करायची आहे कपड्यांची, तर हे नक्की करून बघा की कमीत कमी वेळेमध्ये पोट कमी करायचं असेल तर हे पदार्थ पूर्णपणे बंद करा. एकतर तळलेले पदार्थ, डीप फ्राईड, त्याच्याऐवजी तुम्ही भाजलेलं घेऊ शकता, रोस्टेड पदार्थ घेण्यावर जास्तीत जास्त भर द्या. दुसरा पदार्थ म्हणजे मैदा, बेकरी प्रॉडक्ट्स पूर्णपणे बंद करा. तिसरं म्हणजे साखर, साखर, गूळ हे पदार्थ अजिबात घेऊ नका, सेमच कॅलरीज असतात गुळामध्ये सुद्धा, त्यामुळे साखरेमधल्या एम्प्टी कॅलरीज हे तुमचं जास्तीत जास्त पोट वाढायला मदत करतात, त्यामुळे ते अजिबात घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर प्रोसेस्ड फूड म्हणजे रेडी टू ईट फूड हे तर अजिबात घेऊ नका. म्हणजे टेट्रा पॅकमधले fruit juices, ready to eat food की जे पटकन तयार होतं, ज्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, हे प्रोसेस्ड फूड जसं चीज आहे, मेयोनीज आहे, वेगवेगळे सॉसेस आहेत, हे अजिबात घेऊ नका. घरचं साधं अन्न घ्या आणि बेकरी प्रॉडक्ट्स सगळ्यात मेन पूर्णपणे बंद करा, बिस्किटांसकट. तर हे जर तुम्ही पाच टिप्स पाळल्या तर तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त fat loss करू शकता. तर आता आपले सगळे सण आणि समारंभ जवळ आलेले आहेतच, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पोटाचा घेर कमी करायचा आहे तर या आपल्या टिप्स फॉलो करा आणि अशाच टिप्ससाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका व्हिडिओ वर आणि असेच एक इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की मिळेल. बऱ्याच जणांचे वेगवेगळे कमेंट्स येत आहेत, तर नाश्त्याला भात चालेल का आणि फक्त भाकरी खाते लंचमध्ये, ओके.
तर पाणी कोमट पिलं तर चालतं का वगैरे, या सगळ्याची उत्तरं मी आपल्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ बनवून देत असते. त्यामुळे प्लीज चॅनल सबस्क्राईब करा पटकन. आणि नाश्त्याला कोणते पदार्थ घ्यायचे, जेवणात दुपारच्या कोणते पदार्थ घ्यायचे, रात्री काय घ्यायचं, यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, तेही नक्की बघा. आणि पुढच्या शनिवारी भेटूयात अशाच एका विषयामध्ये आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये. धन्यवाद.